हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. पावसाळा सुरू आहे, तुफान पाऊस चालू आहे. या सीझनचे तुमचे मिक्स पकोडे झालेत का? मिक्स भजी झाली आहेत का? नसतील झाली तर आपण करायला घेऊया. आज रेसिपी पाहूया. रेसिपी नुसती भज्यांचं पीठ कालवायचं आणि त्याच्यामध्ये भाज्या बुडवून भजी करायची असं नाही आहे. वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग माझ्याबरोबर. चला तर आपण कुरकुरीत भजी करायला सुरुवात करूया रेसिपीला. मी 2 वाट्या पीठ घेते, बेसन पीठ घेते आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तांदूळाची पिठी आणि 1 चमचा परत कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकणार आहोत. यांनी भजी आपली कुरकुरीत होणार आहेत. हे पहा, हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजे मीठ टाका. त्यानंतर थोडासा ओवा टाकायचा आहे. आता त्याच्यानंतर एक सांगते, जर तुम्ही याच्यामध्ये खायचा सोडा टाकणार असाल तर हळद टाकायची नाही. जर खायचा सोडा नसेल टाकणार तर हळद टाकायला हरकत नाही. जर तुम्ही खायचा सोडा टाकला आणि हळद घातली तर ते भजे लालसर होतात, असे काहीतरी विचित्र दिसतात आणि ते सोड्याने तेल पण पितं, भरपूर तेलकट होतात. त्यामुळे मी तर शक्यतो सोडा वापरत नाही. बिना सोड्याचं सुद्धा कुरकुरीत भजी होऊ शकतात. अगदी पाव चमचा आपण हळद घालूया. त्यानंतर 2 चमचे धने जिरे पूड, यांनी चव छान येते. आता पाणी टाकून याला 10-15 मिनिटासाठी भिजत घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही घट्टसरच भिजवा, नंतर तुम्हाला कसं लागेल त्याप्रमाणे आपण पाणी वाढवूया. आत्ताला तरी मी एवढंच पाणी घालतीये. 10-15 मिनिटासाठी तरी नक्कीच भिजत ठेवणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय ती भजी छान होत नाहीत. आपण मिक्स भजी करणार आहोत, त्याच्यासाठी मी काय काय घेते बघा. सुरुवातीला मी छोटं बेबी कॉर्न घेतलेला आहे. मोठे मोठे असे पीसेस करायचे, एकदम छान लागतात, कोवळे असतात आणि त्याची भजी पण सुंदर लागतात. त्यानंतर सगळ्यांच्या आवडीची हिरवी मिरची, ही मी कमी तिखटवाली पण घेतलेली आहे. मध्ये त्याला काप द्यायचा. तुम्ही ही मिरची तळायला घ्याल, जर तुम्ही मध्ये चीर नसेल दिली तर तुमच्या अंगावर येईल, फुटेल ती मिरची आणि काहीतरी होण्याचा धोका असतो. त्यामुळे जरूर लक्षात ठेवून मिरचीमध्ये कापून घ्या. त्यानंतर आपण घेणार आहोत तिखट मिरची, ही सुद्धा मध्ये कापून घ्यायची आहे.
आता वांगी घेऊयात. एकदम पातळ काप करायचे त्याचे. तर ही वांगी आपली कापून झालेली आहेत. ती लगेचच काळी पडतात, तर ती काळी पडू नये म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि लगेचच थोडीशी हळद घालायची आणि छान त्याला कोटिंग करून ठेवायचं, म्हणजे आपली वांगी काळी पडणार नाही. ही मी साईडला ठेवून देते. त्यानंतर फ्रेश अशी आपण सिमला मिरची घेऊयात. मधल्या बिया काढून टाकायच्या. आता कांदा घेतलेला आहे, त्याचे असे पातळ काप करून घ्यायचे, अख्ख्या कांद्याचेच. बटाट्याचं मी साल काढून घेतलेलं आहे, त्याचे पण पातळ काप करून घ्यायचे. आता घेऊया फ्लावर, मोठे मोठे पीस करून घ्यायचे फ्लावरचे. त्याचबरोबरीने आपण पालकाची सुद्धा करणार आहोत. मी स्वच्छ पानं धुवून घेतलेली आहेत, अशीच्या अशीच पानं ठेवून द्यायची. आता आपल्या बऱ्यापैकी भाज्या चिरून झालेल्या आहेत. तुम्हाला अजून दुसऱ्या कुठल्या आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता पुढे काय करायचं, त्यांना मीठ लावायचं भाज्यांना, कारण जेव्हा आपण भजी करतो तर आतपर्यंत मीठ आपल्याला चव लागली पाहिजे, म्हणून पहिला मीठ लावायचं. मीठ लावल्यानंतर धने जिरे पूड घालायची. त्यानंतर आपण टाकूया त्याच्यामध्ये आमचूर पावडर, थोडीशी आमचूर पावडर टाकायची आहे आणि हळद सुद्धा घालायची आहे थोडीशी. हे पूर्ण छानपैकी एकजीव करून घ्यायचं, हातानेच करून घ्या, कारण पिठामध्ये एवढी चव नसते. पीठ चव असते ती आतमधल्या भाजीमध्ये. जोपर्यंत भाजीमध्ये या बाकीचे मसाले मुरत नाही तोपर्यंत त्या भज्यांना छान चव येणार नाही. त्यामुळे हे 10 मिनटं साईडला ही भाजी अशीच ठेवून द्यायची. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, जरा गॅस वाढवते. आता 10 मिनिट झालेले आहेत, आपल्या भाज्या बऱ्यापैकी मुरलेल्या आहेत मसाल्यामध्ये. हे पहा, वांगीला आपण हळद आणि मीठ लावल्यामुळे अजिबात काळं पडलेलं नाहीये वांग. आता या मिक्स भाज्यांमध्ये आपण वांगसुद्धा ॲड करूया आणि त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घ्यायची आहे, अशी रब करून त्याच्यामध्ये टाकायची आहे. एक छान चव येते त्यांनी. त्यानंतर थोडंसं हिंग भाज्यांमध्ये टाकायचं आहे आणि पिठामध्ये पण टाकायचं आहे.
आणि आता आपण टाकणार आहोत मोहन गरम तेल. बऱ्यापैकी टाकलेलं आहे. आता थोडंसं हे तेल भाज्यांमध्ये सुद्धा टाकायचं, कुरकुरीतपणा येणारे. आतपर्यंत छान भाज्या आपल्या तेलामुळे पीठ पण त्याचं सरकलं जाईल आणि आतपर्यंत भाजी छान भजी आपली होतील. तर त्यानंतर काय करायचं, चमचा बिमचा सगळं काढून टाकायचं, त्याची आपल्याला गरज नाही आहे. आपला हात घ्यायचा सरळ, स्वच्छ हात, आणि थोडंसं पाणी घेऊन त्याला पिठाला मस्त फेटून घ्यायचं. हाताचं काम हातच करतं, चमचा नाही करू शकत. जेवढं तुम्ही पीठ फेटाल तेवढी आपली भजी हलकी होतील, स्पंजी होतील. पीठ इतपत पातळ ठेवायचं की तुमच्या कुठल्याही भाजीला वर कोटिंग झालं पाहिजे छानपैकी. अति पातळ पण नाही करायचं, अति घट्ट पण नाही करायचं. हे पहा, इतपत तुमचं पातळ झालं पाहिजे. दुसऱ्या बाजूनी पण बघूया. हे पहा किती छान मस्त कलर आलेला आहे. कुरकुरीत पालकाचं भजी होणार आहे ही. एक लक्षात घ्या, आपण सोडा पण नाही टाकलेला आहे तरी पण कशी स्पंजी झालेली आहेत पहा छान. आणि तेलकट पण होणार नाहीत, नाही तर सोड्याने पुष्कळ तेल शोषून घेतं आणि आपली भजी एकदम तेलकट होऊन जातात. पुढे मी ही जी सगळी भाजी चिरलेली आहे या पिठामध्ये टाकणार आहे. आणि लक्षात घ्या, पिठामध्ये टाकल्या टाकल्या करून घ्यायचे, नाहीतर या भाज्यांना पाणी सुटतं आणि आपलं पीठ पातळ होतं, ते आपल्याला नको आहे. मग परत आपली भजी तेलकट होणार, त्यामुळे लगेचच ही भजी करून घ्यायची आहेत. आता आपण मिरच्या तळून घेऊया. आपण फ्लावर टाकूया. फ्लावरला जरा वेळ लागतो, त्यामुळे लक्षात घ्या. त्यानंतर आपण बेबी कॉर्न टाकूया. आता मी पुढचा लॉट टाकलेला आहे कांदा, वांग आणि बटाटा. त्यांना साधारण एकसारखी हीट चालते. आता आपली सगळी भजी तळून झालेली आहेत. त्याच्यामध्ये शेवटी आपण थोडासा चाट मसाला टाकूया. लक्षात ठेवा, चाट मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे बेताचंच टाका, पण ह्यानी चव छान येते.
कंपल्सरी काही नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच टाका, पण छान लागतं. आणि गरमागरम चहाबरोबर ही आपली मिक्स व्हेज भजी एन्जॉय करा. करायला सोपी असलेली ही आपली गरमागरम व्हेज पकोड्याची रेसिपी बनवून आपली तयार आहे. मस्त पाऊस पडतोय, तुफान पाऊस पडतोय, सगळीकडे गारवा आलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी तर बनते. जास्त डाएटकडे विचार करू नका. वर्षातनं एकदा अशी मस्त सगळ्या भाज्या टाकून ही कुरकुरीत अशी भजी करा. आणि लाईक द्यायला अजिबात विसरू नका. काही कष्ट नाही लागत, खाली बटन असतं, फक्त दाबा रेसिपी आवडली असेल तर. आणि ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं माझं चॅनल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या ओळखीच्यांना. Thank you very much.